पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेचिया पदराड, परी ते अहेरुनी गोचिड शुद्ध काय न सेविती. का कमल कंदाणी दरदुरी नांदणूक एकेची घरी, परिपरागू सेविजे भ्रमरी रा चिखलू चिवरे. ना तरी निदैवाच्या परिवारी लोह्या रुतलिया हाती सहस्त्रवरी, परितेथ बसोनी उपवास करी का दरिद्रे जिये. तैसा हृदयामध्ये मी रामू आणि असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. दूध हे फार पवित्र व स्वादिष्ट असते आणि ते गायीच्या ओटीत पातळ त्वचेच्या पदराआड जवळच साठवलेले असते. परंतु त्याला टाळून ओटीस लागलेले गोचीड रक्ताचे सेवन करीत नाहीत काय? किंवा कमळाचे कांदे आणि बेडूक हे एकाच ठिकाणी नांदत असतात, परंतु कमलपरागांचा फराळ भ्रमर करतात आणि बेडकांच्या वाट्यास चिखलच येतो. किंवा एखाद्या दुर्दैवी माणसाच्या घरात हजारो मोहरांनी भरलेल्या कढया पुरून ठेवलेल्या असतात, पण तो त्याच घरात राहून उपासमार सोसतो किंवा अत्यंत दारिद्र्यावस्थेत आयुष्य कंठतो. त्याप्रमाणेच अंतरंगामध्ये सर्व सुखाचा ठेवा असा मी आत्माराम प्रत्यक्ष असताना मायामोहित पुरुषांची वासना विषयभोगाकडे ओढ घेते.